सकाळपारी त्याचे पैसे होतात आणि संध्याकाळी दोन टाइम ताजा पैसा. आणि ह्या ताज्या पैशाला थोड्याशा अशा बाबतीत तर मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये ज्या दूध संकलन करणाऱ्या संस्था आहेत, कदाचित महाराष्ट्रातल्या दूध संकलन करणाऱ्या संस्थाला 5 रुपयाचं अनुदान मिळेल, पण 25-30 संस्था ह्या महाराष्ट्राच्या बाहेरच्या म्हणजे भारतातल्या इतर राज्यातल्या आहेत, त्यांनी दूध उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांच्या डाटा हा पाठवलेला नाही. त्यामुळं अशा जी बारक्या बारक्या चिरक्या गोष्टी आहेत त्या मामाने दादाने थोड्या समजून घ्याव्या. खासदार साहेबांनी मी हे तुमचं अनुदान तुम्हाला मिळेल अशी व्यवस्था करतो असं सांगावं आणि ते मिळण्यासाठी प्रयत्न करावेत अशी एक नम्रतेची विनंती आहे. आपण दरवर्षी दरवेळेला इलेक्शन येतंय, आपण जे दादा सांगतील मामा सांगतील त्या पद्धतीने करतोय. दादानी किती कामं केली ही पुन्हा पुन्हा सांगायची गरज नाही. मामाने कामं केली म्हणून तर आपण त्यांना 5-5, 6-6 वेळा आमदार म्हणून निवडून देतोय. अतिशय चांगल्या रीतीने आपल्या तालुक्याचा कारभार चाललेला आहे. आपण खासदार साहेब गेल्या वेळेला विरोधात होते, आता दादा मामा प्रचार करतायत. आमचे शिवाजीराजे त्यांचे हेलिकॉप्टरमध्ये बसून फिरत होते, आता हेलिकॉप्टर गेलं ना आम्ही तुमचा प्रचार करायला आलोय. अशा अनेक घडामोडी या आता मध्य कालावधीमध्ये घडलेल्या आहेत. पण एक आहे की आपला विश्वास दादावर मामावर आहे. खासदार साहेबांनी कुठलीही गोष्ट वाईट केलेली नाही. खासदार साहेबांकडे 600 गावं आहेत विकासासाठी आणि निधी तेवढ्या 800 गाव आहेत आणि त्या 800 गावामध्ये सगळीकडे पोचणं आणि सगळं करणं थोडंसं अवघड जातं. त्यामुळं आपण दादाकडे ज्या ज्या म्हणून अडचणी सांगितल्या त्या सगळ्या अडचणी दादाने मामाने बघून घेतल्या आहेत. त्यामुळं दादा मामा आणि खासदारकडे बघून पुढचं मतदान आपण निंबाळकर साहेबांना करावं अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.